कार्यक्रमाच्या निमित्ताने
यांचं रेकॉर्डिंग करा.
आदिवासी समाज समन्वय समिती जुन्नर
संजय दाभाडे सरांचं व्याख्यान करा.
आणि आदिवासी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सन्माननीय कालकथित डॉक्टर गोविंदरावजी गारे साहेब, त्याचप्रमाणे आदिवासींचे नेते कालकथित आमदार आणि या भागातील शिक्षण महर्षी कृष्णरावजी मुंडे साहेब या महान समाजसेवकांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो आणि जी वेळेची मर्यादा घालून दिलेली आहे ती लक्षात घेता मी सन्माननीय मंचाचा फक्त आदरपूर्वक उल्लेख करतो. खरं तर सर्व अतिशय मोठी माणसं मंचावर आणि समोर उपस्थित आहेत, सगळ्यांची खरं नावं घेतली पाहिजे, परंतु वेळेचं बंधन आहे. मी प्रथम हा जो पुरस्कार आणि सन्मान माझा केला गेला आणि ते सुद्धा थोर अशा दोन्ही समाज क्रांतिकारक समाजसेवक अशा दोन विभूतींच्या नावाने दिला सन्मान त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने दिला गेला आणि तोही शिवनेरीच्या पायथ्यावर दिला जातोय. त्याबद्दल मी सर्व संयोजन समितीचे विशेषतः सन्माननीय मारुतीजी वायाळ साहेब, आदरणीय काळूजी शेळकंदे साहेब, आदरणीय तळपे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी संयोजन समिती यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी मला पुरस्कार आणि सन्मान केला. मित्रांनो, चळवळीमध्ये काम करत असताना आपल्याला भविष्याचा वेध घ्यावा लागतो आणि नेमकी कोणती आव्हानं, कोणती प्रश्न आपल्या समोर आहेत ज्यांना नजीकच्या काळामध्ये आपल्याला भिडायचं आहे हे लक्षात घ्यायला लागतं.
आपल्याला माहित असेल की सध्या मुंबईमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे, विधानसभा विधान परिषदेचं अधिवेशन सुरू आहे आणि हे अर्थसंकल्पाचं अधिवेशन आहे. अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला गेला. अर्थमंत्री अजितदादा पवारांच्या पुढाकारातून. खरं तर जो अर्थसंकल्प असतो वर्षाचा, पुढील वर्षाचा जो अर्थसंकल्प असतो, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प असतो, त्याच्यामध्ये दोन प्रवर्गांसाठी खास तरतूद केली जाते. एक प्रवर्ग म्हणजे दलित समाजाचा, म्हणजे अनुसूचित जातीचा, आणि दुसरा प्रवर्ग हा अनुसूचित जमातीचा. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या लक्षात घेऊन त्या प्रमाणात बजेट दिला जातो आणि ज्या प्रमाणात म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुमारे 9.4% एवढं प्रमाण हे आदिवासींचं 45 जमातीचं आहे. त्याच्यामुळे जे प्लॅनिंग कमिशन आहे, नियोजन आयोग आहे भारताचा, त्याच्या मार्गदर्शक तत्वानुसार त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जी सुकथनकर समिती तयार झाली होती त्याच्या माध्यमातून असे गाईडलाईन्स आहेत की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 9.4% एवढं बजेट स्वतंत्रपणे आदिवासींच्या वाट्याला आलं पाहिजे. आता जे 21,400 कोटी रुपयाचं बजेट परवाच्या दिवशी अजितदादांनी सभागृहामध्ये जाहीर केलं आदिवासींसाठी, अनुसूचित जमातीसाठी काही बजेट जाहीर केलं, या अनुसूचित जमातीच्या आणि जातीच्या बजेटमधला अनुसूचित जातीचा जवळपास 3,000 कोटीचा निधी आणि अनुसूचित जमातीचा जवळपास 4,000 कोटी, लक्षात घ्या 4,000 कोटी एवढा प्रचंड निधी हा अजितदादांनी दुसरीकडे किंवा या सरकारने दुसरीकडे वळवलेला आहे. लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही ते निधी देत आहोत असं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हा जो निधी वळवला जातो आहे, हा निधी वळवला जाणं अत्यंत निषेधार्ह आहे आणि त्या विरोधामध्ये आपण ठोसपणे आपली जी समन्वय समिती असेल किंवा जुन्नर संपूर्ण महाराष्ट्रातले जे आदिवासी आहेत यांच्या ज्या संघटना आहेत यांनी या संदर्भामध्ये ठोसपणे निषेधाची भूमिका आणि आंदोलनाची भूमिका घ्यायला पाहिजे. कारण की आमच्याच आदिवासी मुलांच्या, दलितांच्या मुलांच्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या आणि रोजगाराच्या हक्काचा जो निधी आहे हा पळवला जातोय आमच्या डोळ्यांदेखत. आणि आमचे मंत्री महोदय जे आहेत ते जर या संदर्भात बोलत नसतील, या ठिकाणी सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब आहेत, त्यांनी 2 दिवसापूर्वी त्याबद्दल निषेध व्यक्त केला की माझ्या खात्याचा निधी हा अशा पद्धतीनं बेकायदेशीरपणे पळवलेला आहे. तशा पद्धतीचं वक्तव्य अजूनपर्यंत आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके साहेब यांनी केलेलं नाही. त्यांनी ते करायला पाहिजे आणि ठोस भूमिका या संदर्भात घेतली पाहिजे आणि इथल्या सरकारला सांगितलं पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये दलितांच्या आणि आदिवासींचा जो संविधानिक वाटा आहे, जो संविधानिक हक्क आहे, त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये नख लावता कामा नये हे ठामपणे सांगितलं पाहिजे. त्यांना जाब विचारला पाहिजे. तुमच्या या परिसरातील जे आमदार महोदय आहेत, मग ते आदरणीय सोनवणे साहेब असतील, आदरणीय दिलीपजी वळसे पाटील साहेब असतील, यांना सुद्धा या संदर्भात जाब विचारला पाहिजे की तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, तुम्ही या संदर्भात तुमची भूमिका जाहीर करा, असं आवाहन आणि विनंती त्यांना या निमित्ताने केली पाहिजे. मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये आदिवासी सल्लागार परिषद जी आहे, आदिवासी सल्लागार परिषदेचा उल्लेख हा भारताचं जे राज्यघटना आहे, भारताचं जे संविधान आहे, त्या संविधानामध्ये 5व्या अनुसूचीमध्ये या आदिवासी सल्लागार परिषदेचा उल्लेख आहे. आदिवासी सल्लागार परिषद ही घटनात्मक संस्था आहे आणि भारतामध्ये महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश यासारख्या राज्यांमध्ये ही आदिवासी सल्लागार परिषद बंधनकारक आहे. या आदिवासी सल्लागार परिषदेचे सभासद हे सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी म्हणजे 25 आदिवासी आमदार आणि 4 खासदार असतात आणि त्याचे अध्यक्ष हे मुख्यमंत्री असतात. संविधानिक तरतुदीनुसार आणि कायद्यानुसार या परिषदेच्या वर्षातून 2 बैठका होणं अपेक्षित आहे, बंधनकारक आहे.
परंतु गेल्या 50-75 वर्षामध्ये कधीही अशा पद्धतीने 5 वर्षामध्ये 10 बैठका झाल्या नाही. मागचं जे सरकार होतं फडणवीस साहेबांचं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं, यांच्या संपूर्ण कालावधीमध्ये 5 वर्षामध्ये फक्त एकच बैठक झाली आदिवासी सल्लागार परिषदेची. आता हे नवीन सरकार आलं, हे सरकार स्थापन आता 4-5 महिने होण्यात आले, परंतु अजून सुद्धा आदिवासी सल्लागार परिषदेचे साधं गठन सुद्धा झालेलं नाही. बैठक घेण्यासाठी मुख्यमंत्री वेळ देत नाहीत. मी आता गेल्या आठवड्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांकडे हा आदिवासी सल्लागार परिषदेचा विभाग आहे त्यांना भेटून आलो. त्यांना विचारलं की या फाईलची काय अवस्था आहे, आदिवासी सल्लागार परिषद गठीत का होत नाही? तर ते मला म्हटले की फाईल मुख्यमंत्री महोदयांकडे गेलेली आहे. मित्रांनो, आदिवासी सल्लागार परिषदेच्या समोर अतिशय महत्वाच्या जबाबदाऱ्या असतात. राज्यपालांना त्याच्यामध्ये सूचना करण्याचे अधिकार असतात आणि अशा परिस्थितीमध्ये राज्यामधल्या आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या परिषदेचा एक मोठं कामगिरी जी परिषद करू शकते त्या परिषदेला नेस्तनाबूत करण्याचं काम इथल्या सर्व राजकीय राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे हा एक सुद्धा एक अजून कार्यक्रम आपल्याला घ्यावा लागेल. ज्या पद्धतीने मी बजेटच्या संदर्भात सांगितलं की बजेट आपला पळवला जाता कामा नये, तो बजेट पळवला जाणार नाही याच्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याची गरज आहे. बजेट हा लोकसंख्येच्या प्रमाणात मिळावा, तो दुसरीकडे पळवला जाऊ नये. जर तो खर्च झाला नाही वेळेमध्ये तर पुढच्या वर्षी तो पुढे ढकलला जावा, तर तो ऍड केला जावा, अशा स्वरूपाचा कायदा करण्याची गरज आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या लोकप्रतिनिधींना या संदर्भात प्रवृत्त करावं लागेल. आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक ही वर्षातून दोनदा झालीच पाहिजे, यासाठी आपल्याला आपल्या लोकप्रतिनिधींवर दबाव आणावा लागेल, सामाजिक संघटनांना पुढाकार घ्यावा लागेल. त्यानंतर पेसा कायदा, पेसा कायद्याच्या संदर्भामध्ये आपल्या जुन्नर आंबेगाव पश्चिम महाराष्ट्रातले आदिवासी उमेदवारांची पेसा भरती झाली. या पेसा 17 संवर्ग आहे. या 17 संवर्ग ज्याच्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, शिक्षक, वनसंरक्षक, आरोग्यसेवक यासारखी मूलभूत स्वरूपाची 17 पदं आहेत, 17 संवर्ग. याच्यामध्ये 100% आरक्षण, 50% आरक्षण हे पेसा कायद्यानुसार संविधानानुसार बंधनकारक आहे. परंतु या सगळ्या माध्यमातून आपल्या सुशिक्षित आदिवासी तरुणांना रोजगार मिळण्याची शक्यता निर्माण झाली असताना त्या ठिकाणी त्यांच्या नेमणुका थांबवण्यात आल्या.
या ठिकाणी आदरणीय सन्माननीय मंत्री महोदय झिरवाळ साहेबांचा फोटो आहे. यांना झिरवाळ साहेबांना 4 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रालयाच्या जाळीवर थेट उड्या माराव्या लागल्या. तेव्हा कुठं पेसाचा GR निघाला आणि पेसा भरती सुरू झाली, परंतु पेसा भरती अजून अडकलेली आहे. 17 पैकी 8 संवर्गाची भरती झालेली आहे, 9 संवर्गाची भरती राहिलेली आहे. ज्यांची भरती झाली ती कंत्राटी म्हणून झालेली आहे. त्याच्यामुळे पेसाचे जे आपले उमेदवार विद्यार्थी आहेत, जुन्नर आंबेगाव मधले, खेड मधले, हे शेकडोनी मुलं आहेत, यांच्या पाठीशी आपल्याला भविष्य काळामध्ये उभं राहावं लागेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास बोगस जे आहेत, बोगस आदिवासी जे आहेत, त्यांच्या ज्या पदं रिक्त झालेली आहेत त्यांना अधिसंख्य केल्यामुळे जवळपास 12,500 पदांचा अनुशेष हा शिल्लक राहिलेला आहे. 12,500 पदं ही आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुशिक्षित तरुणांच्या नावाने आज आहेत, परंतु त्याची जाहिरात मात्र निघत नाही. त्याच्यासाठी चाल ढकल केली जाते. अशा पद्धतीचे अनेक महत्वाचे प्रश्न आपल्या समोर आहेत. केंद्रामधला जो बजेट आहे, केंद्राच्या बजेटमध्ये सुद्धा आपण जर बघितलं जवळपास 1,21,000 कोटी रुपयांचा बजेट हा केंद्र शासनाने आदिवासींसाठी दिलेला आहे. परंतु त्याच्यामधला जवळपास 75,000 कोटी जो रुपयाचा बजेट आहे त्याचा थेट लाभ हा आदिवासींना होणार नाही. तो साधारणतः नोशनल स्वरूपामध्ये किंवा आभासी स्वरूपामध्ये असणार आहे. फक्त 50,000 कोटी जे आहेत 1,21,000 कोटी मधले ते फक्त आपल्याला थेट मिळणार आहे. बाकी 75,000 कोटीची विल्हेवाट ही वेगळ्या पद्धतीने पळवली जाणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा जे खासदार गोवाल पाडवी आहेत, नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी, त्यांचे वडील माजी मंत्री केसी पाडवी यांच्याशी आज माझं सकाळशी बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या मुलाने म्हणजे ऍडव्होकेट गोवाल पाडवी खासदार यांनी स्वतंत्र एक अशासकीय विधेयक हे लोकसभेमध्ये जाहीर मांडलेलं आहे. याच्या माध्यमातून आदिवासींच्या आणि अनुसूचित जमातीच्या बजेटसाठी स्वतंत्र कायदा केंद्र सरकारने करावा अशा पद्धतीचं त्यांनी विधेयक त्या ठिकाणी मांडलेलं आहे. या जे 4 खासदार महाराष्ट्रातले आहेत, आदिवासी खासदार किंवा 5 दलित समाजाचे खासदार आहेत, त्यांना सुद्धा आपण सोबत घेतलं पाहिजे. 26 आमदार, 29 आमदार दलित समाजाचे आणि 25 आमदार आदिवासी समाजाचे, असे 54 आमदार आणि 9 खासदार हे महाराष्ट्रामध्ये आदिवासींचे आणि अनुसूचित जमातीचे. यांना सगळ्यांना एकत्र आणून आपल्या ज्या महत्वाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी आपण कृती कार्यक्रम हा ठरवला पाहिजे. आणि तरच खऱ्या अर्थानं आपण आदरणीय डॉक्टर गोविंदराव घारे साहेब आणि आदरणीय कृष्णरावजी मुंडे साहेब यांनी जी वाट दाखवून दिली सामाजिक चळवळीची, समाज प्रबोधनाची, जर आपण आत्ताचे जे प्रश्न आहेत त्यांना जर खरंच प्रामाणिकपणे संपूर्ण ताकदीनिशी संघटनेंना धरून आणि आपल्या लोकप्रतिनिधींना धरून जर आपण प्रत्यक्ष कृती कार्यक्रम जर आखले आणि प्रत्यक्ष कृती केली तरच खऱ्या अर्थाने या दोन महाविभूतींना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल, एवढं या ठिकाणी मी मानतो. मला या ठिकाणी जी संधी दिली आणि मला जो पुरस्कार देऊन मला सन्मानित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. जय भीम, जय आदिवासी, जय राघोजी, जय बिरसा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.